आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात दहा दिवसीय गणेश उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली असल्यानं सर्व वातावरण बाप्पामय बनले आहे.
या गणपती बघायला या.
सालाबादप्रमाणे यंदाही कर्ला आंबेशेत येथील घरगुती गणेश मूर्तीचे आगमन मिरवणूक रत्नागिरी शहरातून अतिशय शिस्तबद्धरित्या आणि पूर्णपणे धार्मिक वातावरणात कर्ला आंबेशेतकडे भक्तिमय वातावरणात वाजत गाजत रवाना झाली.
गणेशोत्सव हा कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय सण असल्याने दरवर्षी रेल्वे, एस टी आणि खाजगी गाड्यांनी लाखो कोकणवासीय आपापल्या गावी येत असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील सर्व वातावरण गणेशमय बनते. याच पार्श्वभूमीवर आजपासून सुरू झालेल्या गणेशोत्सवाच्या जागोजागी आगमन मिरवणुका पाहायला मिळाल्या. आणि आता पाहूया रत्नागिरी शहर, ग्रामीण भाग आणि जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात काढण्यात आलेल्या बाप्पांच्या मिरवणुकीची एक झलक खास कोकण चोवीस तासच्या न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी.
या गणपती बघायला या.
कोकण चोवीस तास न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या कोणाला आपल्या घरी आगमन झालेल्या बाप्पांचे दर्शन सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांना पाहता यावं, त्यांनी बाप्पांसमोर आरती करतानाचा एक ते दीड मिनिटांचा व्हिडिओ कोकण चोवीस तासच्या खालील मोबाईल नंबरवर पाठवावा. नाममात्र दरात प्रसिद्धी दिली जाईल, जेणेकरून आपल्या लाडक्या बाप्पाचे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ग्रुपसह सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मवर दाखवले जाईल आणि लाखो लोकांना आपल्या बाप्पाचे दर्शन होईल. तरी ही सुवर्ण संधी चुकवू नका. आपण फक्त मोबाईलद्वारे दीड मिनिटाची शूटिंग शहाऐंशी शून्य पाच ऐंशी शून्य सात बावीस या मोबाईल नंबरवर पाठवून द्यावी. अधिक माहितीसाठी शहाऐंशी शून्य पाच ऐंशी शून्य सात बावीस किंवा चौऱ्याण्णव बावीस शून्य पाच तेवीस सहासष्ट या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन संपादक मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.